मित्रांनो, मी आज माझ्या शेतामध्ये आलेली आहे. घरातील मंडळी शेतातील काम करण्यासाठी तयार आहेत आणि इथे आपण बघतोय की कापसाचं शेत आहे आणि हे कापूस पावसामुळे थोडा थोडा उगवलेला आहे आणि ह्यामध्ये जे अंतर आहे तिथे सरकी लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर ते सरकी लावणे म्हणजे तूट लावणे. तर जिथे जिथे सरकी उगवलेली नाही आहे तिथे तिथे लावणे. मला हे पहिलं माहीत नव्हतं, पण माझ्याच घरातील मंडळींनी मला कसं लावायचं हे सांगितलं. हे काही आपण ह्याबद्दल म्हणजे कमी पडत नाही. तर शिकल्याच्या नंतर सगळं येतं. आपल्या शेतात काम करण्यासाठी आपणाला काही वाटत नाही, उलटा आनंद होतो. आणि आपल्या शेतातील काम करण्यासाठी आपण आनंदातून काम करतो तेव्हा शेतातील पीकसुद्धा प्रफुल्लित होते. अशा प्रकारे आमच्या शेतातील हे जे तूट लावण्याचा कार्यक्रम आहे तो आम्ही 2 दिवस केलेला आहे आणि बळीराजा सुकावलेला आहे आणि आमच्या घरातील मंडळी आनंदाने हे काम करत आहेत. इथे आम्हाला आमच्या शेतामध्ये जास्त करून मजूर भेटत नाहीत, तेव्हा घरातील मंडळीच हे काम करत आहेत आणि आनंदाने सहभोजन करून हे काम करत आहोत. त्यानंतर घरातील मंडळी शेतातील तण काढण्यासाठी बैलाच्या साहाय्याने शेतामध्ये ते जे यंत्र आहे त्या यंत्राच्या साहाय्याने बैलाला घेऊन तण काढत आहेत. अशा प्रकारे.